आजच्या एपिसोडची सुरुवात होते रात्रीच्या वेळी. Parth आणि Jiva घराच्या पायऱ्यांवर बसलेले असतात. Jiva खूप खोल विचारात हरवलेला दिसतो. Parth त्याला बघून विचारतो, काही टेन्शन आहे का Jiva? Jiva काहीच बोलत नाही, तो विचारातच असतो. Parth पुन्हा बोलतो, मनात काही असेल तर सांग ना, आपण वेळेत काही सांगत नाही, नंतर घरात वादळ येतं. Jiva हळूच बोलतो, वादळ? हम्म. Parth विचारतो, काय? Jiva सांगतो, त्या कार्तिकशी आता फोनवर बोलत होतो. Parth विचारतो, ऑफिसमधला? अच्छा, तो अकाउंट्स डिपार्टमेंटमधला, राईट. Jiva मान हलवून बोलतो, त्याचे बाबा व्हेंटिलेटरवर होते, हॉस्पिटलाइज्ड होते. Parth काळजीने विचारतो, अरे बापरे, आता आता ओके आहेत? Jiva सांगतो, आता ओके आहेत, पण अ, आता त्यांना जगायची इच्छा नाहीये. पार्थला धक्का बसतो, का? काय झालं असं? Jiva सांगतो, ते व्हेंटिलेटरवर होते, बरेच दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. त्याच्या बाबांचं आयुष्य वाचवण्यासाठी त्यांनी त्या बाबांनी दिलेली कार विकली. Parth शॉक होऊन विचारतो, काय? तिची ती रेड कार? Jiva दुःखी होऊन बोलतो, रेड कार दहा वर्ष पैसे जमवून त्याचे बाबांनी गिफ्ट केली होती. ती विकायला नको होती, पण त्याचाही नाईलाज झाला असेल, त्याचाही जीव तुटला असेल. पण आपल्या माणसाचा जीव ज्या गोष्टीत आहे ती गोष्ट विकू नये. Parth बोलतो, पण कधीकधी आनंद मिळवण्यासाठी आठवणी विकायला लागतात. Jiva लगेच उत्तर देतो, आठवणी विकून कमावलेला आनंद फार काळ टिकत नाही. Parth त्याला समजावतो, हा पण आपला माणूस दुखावेल अशा गोष्टी करूच नाही ना माणसाने, कारण लपवलेली, न सांगितलेली गोष्ट जेव्हा समोर येते तेव्हा त्रास होणार नाही का? आता त्याचे बाबा जेव्हा जेव्हा एखादी लाल गाडी बघतील त्यांना हेच वाटेल की त्यांचा मुलगा त्यांचा आशीर्वाद विकून आलाय. Parth जीवाच्या खांद्यावर हात ठेवून बोलतो, पण Jiva, उद्या तुझ्यावर अशी काही वेळ आली की काही मिळवण्यासाठी तुला काही विकावं लागणार आहे, तर मला नक्की सांगा. Jiva फक्त मान हलवून बोलतो, सांगीन. पण तो पार्थच्या डोळ्यात बघत नाही. तेवढ्यात मानिनी काकू तिथे येतात. मानिनी काकू बोलतात, अरे Jiva, Parth, असे इथे बसून काय करताय? Parth हसून बोलतो, गप्पा मारतोय आम्ही, काय करणार आहे? मानिनी काकू रागावून बोलतात, अरे ही वेळ आहे का गप्पा मारायची? उद्या आजीचा वाढदिवस आहे ना, मग सकाळी भरपूर कामं आहेत. असे रात्रभर गप्पा मारत बसाल आणि मग लोळत पडाल, अजिबात मदत करणार नाही मला. चला चला उठा, चला झोपा, चला उठ. Parth आणि Jiva उठतात. Parth बोलतो, चला गुड नाईट. मानिनी काकू बोलतात, गुड नाईट, गुड नाईट, उठ रे चल. ते दोघे निघून जातात आणि मानिनी काकू स्वतःचीच बोलतात, अरे आजीचा अडकित्ता काढलाच नाही मी. सीन बदलतो. सकाळ झालेली आहे. किचनमध्ये मानिनी काकू दूध आटवत असतात.
तेवढ्यात Nandini आणि Kavya किचनमध्ये येतात. Kavya खुश होत बोलते, आहा हा, बासुंदीचा घमघमाट, वा वा! आज आजींच्या वाढदिवसानिमित्त बासुंदी करायचं ठरवलं ना तुम्ही काकू, एक नंबर. मानिनी काकू हसून बोलतात, हो ना, अगं त्यांनाच बासुंदी खूप आवडायची आणि त्या ज्या पद्धतीने बासुंदी करायच्या ना, वा वा, कमाल. मला एवढी काही जमत नाही, त्या सुगरणच होत्या. Kavya विचारते, म्हणजे आई, Jiva पण आजींसारखीच बासुंदी करत असतील? हो तर, वा, म्हणजे Nandini, जीवाच्या कुकिंगवर तुझा विश्वास बसलाय तर छान वाटलं मला. मला वाटतं त्यांनी केलेला फराळ तुला आवडला असेल. Nandini फक्त लाजून हसते. मानिनी काकू बोलतात, खरं सांगू का, मी त्यालाच सांगणार होते बासुंदी कर म्हणून, मी आलेही होते, पण हा आंघोळीला गेला होता. म्हटलं तोपर्यंत आटवायला तर घेऊया दूध. हो, ते तर आहेच, पण आई, आज आजींच्या वाढदिवसामुळे आपल्या घरात इतकं छान वातावरण आहे ना, मस्त. मानिनी काकू बोलतात, अगं तुम्हाला सांगू का, त्या जेव्हा होत्या ना तेव्हा इतकं चैतन्य भरलेलं असायचं ना घरात. Kavya बोलते, पण काकू ऐका ना, तुम्ही हे बदाम दे, काजू दे अशी साधी कामं नका सांगू ना आम्हाला. व्यवस्थित काहीतरी मदत करायची आहे आम्हाला, तुम्ही सांगा काय करू. मानिनी काकू विचार करून बोलतात, मग एक काम करा, बाहेर टेबल सेटअप करायचाय, आजींच्या सगळ्या वस्तू मी काढून ठेवलेल्यात, तर मग ते सेटअप करायचं काम तुम्ही दोघी करा. Nandini लगेच बोलते, काहीही काळजी करू नका मानिनी काकू. Kavya उत्साहात बोलते, नंदिनीताई, आता आपण असं डेकोरेशन करूया ना की आपल्या आजी सासू स्वर्गातून आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. दोघी हसत हसत तिथून निघून जातात. जीवाची आई अक्का दरवाजाच्या आडून हे सगळं बघत असतात. ते आधी हसतात आणि मग अचानक गंभीर होतात. सीन बदलतो. पार्थच्या रूममध्ये Parth आरशासमोर तयार होत असतो. तेवढ्यात Kavya हातात एक लाल रंगाची साडी, म्हणजे आजींची साडी, घेऊन आत येते. Parth सुरुवातीला तिच्याकडे बघत नाही, तो त्याच्याच कामात असतो. Kavya त्याला बघून बोलते, तुम्ही सगळे देशमुख असे कसे हो? Parth न समजता विचारतो, कसे? Kavya बोलते, विक्रम काकांच्या हे लक्षात नाहीये की आज त्यांच्या आईचा वाढदिवस आहे. तुमच्या हे लक्षात नाहीये की ही साडी कोणाची आहे. Parth बोलतो, वाढदिवस माझ्या लक्षात आहे, फक्त ही साडी कोणाची आहे ते आठवत नाहीये. Kavya साडी दाखवून बोलते, तुमच्या आजींची. दरवर्षी त्यांच्या वाढदिवसाला या साडीची पूजा करता ना तुम्ही? मग Parth काव्याकडे बघून हळूच हसतो आणि बोलतो, तुमच्याकडे बघायचा नादात त्याकडे लक्षच केलं नाही. Kavya त्याची चोरी पकडते आणि लाजून बोलते, एक मिनिट, काहीही. Parth हसत हसत बोलतो, काहीही म्हणा तुम्ही, म्हणजे इतक्या वर्षात जे मला काही माहीत नाही, तुम्ही इतक्या कमी वेळात सगळं माहिती करून घेतलंयत. छान छान, गुड. Kavya बोलते, thank you. Parth बोलतो, welcome. Kavya बोलते, कसं आहे ना देशमुख, आपल्या माणसांची आठवण करून देणाऱ्या वस्तू, गोष्टी जपून ठेवायला, लक्षात ठेवायला आवडतं मला.
Parth बोलतो, पण तुमचा स्वभावच तसा नाहीये ना? Kavya उत्तर देते, बरोबर आहे, मी भूतकाळात रमणारा नाहीये, माझ्या आयुष्यात जे आहे त्याची कदर करणार आहे. Parth तुझ्याकडेच बघत राहतो. Kavya त्याच्या जवळ येत हळूच विचारते, सध्या सध्या माझी कदर कराल का जरा? Parth गोंधळून बघतो. Kavya साडी पुढे करत बोलते, ही ही अ, साडीची घडी घालायला मदत करा ना प्लीज, ही साडी खूप मोठी आहे. Parth तिच्याकडे बघून प्रेमाने हसतो आणि बोलतो, सध्या काय, मी कायम तुमचीच कदर करत असतो. Kavya हे ऐकून एकदम शांत होते आणि त्याच्याकडे बघत राहते. Parth हसून बोलतो, विचारताय काय? बोला देशमुख, मला साडीची घडी घालायला मदत करा. काव्यालाही हसू येतं. Parth बोलतो, आणि मी फक्त साडीचीच नाही तर आपल्या नात्याची सुद्धा घडी घालू शकतो. या वाक्यावर दोघेही एकमेकांकडे बघत राहतात. एक रोमांटिक क्षण तयार होतो. Parth आपला हात पुढे करतो. Kavya हळूच आपला हात त्याच्या हातात देते. Parth त्याचा हात घट्ट पकडतो. तू जिथे मी तिथे गाणं बॅकग्राऊंडला वाजू लागतं. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात. Parth तो क्षण मोडत बोलतो, नाही, तुमचा हात माझ्या हातात कायमचा असलेला मला आवडेलच, पण आत्ता मी साडीची घडी घालण्यासाठी साडीची एक कडा माझ्याजवळ द्या म्हणून हात पुढे केला होता. Kavya लाजून हसते आणि मान खाली घालते. दोघे मिळून साडीची घडी घालायला लागतात. तेवढ्यात खालून नंदिनीचा आवाज येतो, Kavya, साडी घेऊन येतेस? Kavya दचकते आणि पार्थला बोलते, अ, हो, आले आले. ती पटकन साडी घेते आणि बाहेर जायला निघते. जाता जाता ती एकदा पार्थला वळून बघते. Parth तिच्याकडे बघून गोड हसत असतो.
सीन हॉलमध्ये शिफ्ट होतो. सगळेजण आजींच्या फोटोसमोर जमलेले असतात. टेबलवर आजींची काठी, पेटी, पानाचा डबा आणि ती लाल साडी ठेवलेली असते. Nandini फोटो बघून बोलते, आई, आजींच्या तरुणपणीचा फोटो आहे ना हा? मानिनी काकू बोलतात, हं, शेवटपर्यंत ॲक्टिव्ह होत्या, म्हणून मग आपण तरुणपणीचाच फोटो ठेवला. Parth बोलतो, फोटो सुंदर नाहीये, आजीसुद्धा खूप सुंदर होती. Parth आठवण काढतो, आई, आठवतंय तुला? शेवटच्या काळात माझ्यासाठी स्वेटर विणत होती आणि जीवाला त्या ओल्या नारळाच्या करंज्या शिकवल्या, हो ना Jiva? Jiva मात्र खूप टेन्शनमध्ये असतो, तो फक्त मान हलवतो. तेवढ्यात अक्का तिथे येते आणि बोलते, हम्म, आता हा विक्रम आता लवकर घरी येऊ द्या म्हणजे मिळवलं. आता मामाला की धमाल येणार आहे, आज छप्परफाट ड्रामा बघायचा आम्हाला. Kavya पानाचा डबा घेऊन येते. Kavya सांगते पार्थला, Kavya, आजीला नटायची खूप हौस होती बरं का, भाजी आणायला जाताना सुद्धा असाच गजरा मळायची. मानिनी काकू बोलतात, आणि Jiva त्यांच्यासाठी गजरा आणायचा. मानिनी काकू फुलांची टोपली Jiva पुढे करत बोलतात, Jiva दादा, ही घ्या फुलं. Jiva विचारतच असतो. मानिनी काकू त्याला बोलतात, अरे Jiva, ये ना पुढे, असं काय तू तर आजीचा लाडका होतास, तू आजीचा लाडका आहेस, त्यामुळे दरवर्षीप्रमाणे फुलं तूच वाहणार आहेस. फक्त विक्रम आला की मग आपण पूजा करूया. Kavya विचारते, विक्रम काका अजून नाही आले? Nandini बोलते, अहो मानिनी काकू ते कसे विसरतील? मानिनी काकू बोलतात, गेलेत हे, फोन लावते ना.
Kavya बोलते, नको, ट्रॅफिकमध्ये अडकले असतील, आपण अं, बाकीचं सगळं आवरून घेऊया. Kavya सगळी तयारी बघते आणि बोलते, तसं सगळं आवरलेलंच आहे, आजींची साडी काठी आली फक्त. अहो Jiva, आजींचा हार राहिला की. ह्यावर सगळेजण एकदम शांत होतात आणि जीवाकडे बघायला लागतात. मानिनी काकू विचारतात, कोणता हार ग Nandini? Kavya बोलते, अगं मी आईला नाही का सांगितलं होतं की तिचा हार तुला दे, कारण तू थोरली नात आहेस म्हणून, पण तिने जीवाला दिला तो हार. मानिनी काकू जीवाला बोलतात, Jiva जा ना तो हार घेऊन ये जा. Jiva एकदम घाबरतो. सगळे त्याच्याकडे बघत असतात. Jiva टेन्शनमध्ये बोलतो, मी काय म्हणतोय, हे सगळंच ठेवले आता, मग हाराची काय गरज आहे? काय गरज आहे म्हणजे? वर्षातून एकदाच त्याचं दर्शन होतं, आण जा. Jiva घाबरत हो बोलतो आणि जायला निघतो. सगळे वाट बघत असतात. तेवढ्यात विक्रम म्हणजे जीवाचे बाबा रागातच घरात एंट्री करतात. ते थेट जीवाच्या समोर उभे राहतात. विक्रम जोरात ओरडून बोलतात, आण हार आणायला हार त्याच्याकडे असायला हवा ना? हे ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. Nandini, Kavya, Parth सगळे शॉक होतात. मानिनी काकू बोलतात, अहो काय झालंय, तुम्ही असं का बोलताय? विक्रम जीवाला विचारतात, आहे हार त्याच्याकडे? मानिनी काकू बोलतात, हो. विक्रम पुन्हा जीवावर ओरडतात, आहे? Jiva मानखाली घालून उभा राहतो. तो प्रचंड घाबरलेला असतो. विक्रम ओरडतात, अरे लाज नाही वाटत तुला खोटं बोलताना? Nandini मध्ये पडते, विक्रम बाबा हळू, असं का ओरडतोयस? मानिनी काकू बोलतात, कुठे जाणार आहे हार? आहे त्याच्याकडे, आता आम्हीच त्याला. विक्रम जीवाला बोलतात, बोल, तोंड उघड, बोल आता. नंदिनीला सहन होत नाही. बाबा, बाबा असं का बोलताय तुम्ही जीवाशी? विक्रम संतापात बोलतात, कारण तो त्याच लायकीचा आहे. सगळे शॉक होतात. विक्रम बोलतात, ज्या आजीचा एवढा लाडका होतास ना, तिच्याच आशीर्वादाचा सौदा करून आलायस तो. आणि मग विक्रम सगळ्यात मोठा बॉम्ब टाकतात, त्याच्या आजीने त्याला दिलेला सोन्याचा पिढीजात हार विकून आलाय तुझा नवरा. हे ऐकून नंदिनीला सगळ्यात मोठा धक्का बसतो. तिचे डोळे पाण्याने भरून येतात. Jiva खाली मान घालून रडत असतो. Nandini रडतच बोलते, बाबा, बाबा नाही नाही, तुमचा ना काहीतरी गैरसमज होते. ती जीवाकडे बघून बोलते, आहो Jiva, Jiva, असं काही करणं शक्यच नाहीये. Nandini बाबांना समजावते, आजी त्यांच्यासाठी काय होत्या तुम्हाला माहिती आहे ना बाबा, आणि आजींचा हार विको नाही नाही. Nandini पुन्हा जीवाकडे वळते, Jiva तुम्ही जा, तुम्ही पटकन हार घेऊन या खाली जा ना, बाबांचा काहीतरी गैरसमज झालाय, तुम्ही पटकन हार घेऊन या, बाबांना त्यांच्या डोळ्यांनी हार बघू देत, जा जा पटकन हार घेऊन या. विक्रम अजून चिडून ओरडतात, अरे काय बोलते तुझी बायको? जीवाच्या आकांताने सांगते ती हार आहे, हार आहे, आहे तुझ्याकडे तो हार? जा जा घेऊन ये जा, जा की. Jiva काहीच बोलत नाही, फक्त रडत राहतो. Nandini आता पूर्णपणे घाबरते. ती जीवाजवळ जाते.
Jiva, हार आहे ना? Jiva शांतच असतो. Nandini रडतच विचारते, तुम्ही रडू नका, शांत व्हा. मला सांगा, हार कुठे गेला? कुठे गेला हार? Jiva रडतच उत्तर देतो, अगं तुझ्याच आनंदनिवाससाठी विकला ना हार. Nandini पूर्णपणे तुटते. विक्रम बोलतात, काय झालंय तुझ्या आनंदनिवासचं? मी सांगतो, कारण मी चुकीच्या माणसाबरोबर व्यवहार केला होता. Jiva त्यांना थांबवतो. बाबा! विक्रम ओरडतात, कोणाबरोबर व्यवहार केला होतास? Jiva रडतच सांगतो, भास्कर काकांसोबत. Jiva बाबांना थांबवायचा प्रयत्न करतो, बाबा. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेन. Thank you.